मागे एकदा माझी एक मैत्रीण एका गर्दीच्या क्लबमध्ये होती. बारजवळ उभी होती आणि नाचता नाचता एका माणसाचा तिला धक्का लागला. त्याने पुढे होऊन तिच्या पाठीच्या खालच्या भागावर हात ठेवून सॉरी म्हटलं. वरवर पाहिलं तर ही एक म्हणजे खूप क्षुल्लक गोष्ट वाटते, नाही का?
हो, गर्दीत असं होतंच.
पण त्या स्पर्शाने ती प्रचंड अस्वस्थ झाली.
तो जो न विचारता केलेला स्पर्श होता ना, तो तिला खूपच अनाहूत वाटला. आणि ही घटना मला यासाठी आठवली कारण ही फक्त एका चुकीच्या स्पर्शाची गोष्ट नाहीये.
नाही.
तर यातून एका मोठ्या आणि खूप गुंतागुंतीच्या विषयाची सुरुवात होते.
अगदी बरोबर. कारण आपण ज्याला आदर म्हणतो तो फक्त असभ्य न वागण्यापुरता मर्यादित नसतो. आज आपण ह्याच विषयाच्या मुळाशी जाणार आहोत. आपण आज पाहणार आहोत की आदर ही केवळ एक भावना नाही, तर ते एक स्किल आहे, एक कौशल्य. आणि प्रत्येक कौशल्याप्रमाणे ते शिकावं लागतं, सराव लागतो आणि त्यात चुकाही होतात. स्त्रियांना आदर देणं म्हणजे नेमकं काय आणि नकळतपणे होणारी मायक्रो अग्रेशन म्हणजेच सूक्ष्म आक्रमकता हा याच कौशल्याचा अभाव कसा आहे, हे आपण समजून घेणार आहोत.
वाह! आदर एक कौशल्य आहे हा विचारच खूप वेगळा आहे. आणि हे कौशल्य समजून घेण्यासाठी आपल्याकडे काही उत्तम स्रोत पण आहेत.
आहेत.
मॅशेबलचा एक लेख स्त्रियांबाबत होणाऱ्या याच सूक्ष्म आक्रमकतेवर सविस्तर बोलतो. व्हेरी वेल माइंडचा एक लेख ॲक्टिव्ह लिस्निंग म्हणजे सक्रिय श्रवणकलेचं महत्त्व सांगतो, जे मला वाटतं या कौशल्याचा पाया आहे. कपल्स थेरपी इंकच्या एका लेखातून आपण इमोशनल लेबर म्हणजे भावनिक श्रमाच्या अदृश्य ओझ्याबद्दल जाणून घेणार आहोत. आणि यासोबतच आदराच्या व्यावहारिक पैलूंवर प्रकाश टाकणारे काही इतर लेखही आहेत आपल्याकडे.
तर आजची आपली चर्चा याच कौशल्याच्या वेगवेगळ्या पैलूंवर असेल. आपण आधी सक्रिय आदर म्हणजे काय हे समजून घेऊया.
ठीक आहे.
त्यानंतर ज्या चुका होतात, म्हणजे सूक्ष्म आक्रमकता, त्यांची उदाहरणं पाहू आणि शेवटी या वैयक्तिक कृतींना सामाजिक नियमांच्या मोठ्या चित्रात बसून पाहू. म्हणजे आपल्याला कळेल की छोट्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी मोठ्या सामाजिक धारणांशी कशा जोडलेल्या आहेत.
उत्तम. चला तर मग या कौशल्याचा पहिला धडा घेऊया. सक्रियपणे आदर दाखवणे म्हणजे नेमकं काय? कुठून सुरुवात होते याची?
याची सुरुवात होते संवादातून, म्हणजे ऐकण्याच्या कलेतून.
ऐकण्याच्या कलेतून.
हो. व्हेरी वेल माइंडच्या लेखानुसार सक्रिय श्रवण हे आदराच्या कौशल्यातील सर्वात महत्वाचं तंत्र आहे. याचा अर्थ फक्त समोरच्या व्यक्तीचे शब्द कानावर पडू देणे नाही, तर आपलं पूर्ण लक्ष देऊन त्या शब्दांमागच्या भावना आणि हेतू समजून घेण्याचा प्रयत्न करणे.
म्हणजे पूर्णपणे त्या क्षणी त्या संवादात हजर असणं.
अगदी.
आणि यासाठी लेखात काही ठोस गोष्टी सांगितल्या आहेत, जसं की समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून बोलणे. यात एक 50-70 नियम सांगितला आहे.
50-70 नियम? हे तर खूपच विशिष्ट वाटतंय. मला वाटलं होतं की फक्त डोळ्यात डोळे घालून पाहणं महत्वाचं आहे, पण याचेही आकडे आहेत. हे नवीन आहे. काय आहे हा नियम?
हो, हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. हा नियम सांगतो की बोलताना साधारण 50% वेळ आणि ऐकताना साधारण 70% वेळ डोळ्यात डोळे घालून पाहिल्याने समोरच्या व्यक्तीला विश्वास वाटतो की आपलं त्यांच्या बोलण्याकडे पूर्ण लक्ष आहे. याशिवाय त्यांनी सांगितलेली गोष्ट आपल्याला समजली आहे हे दाखवण्यासाठी, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की, असं विचारून खात्री करणे.
अच्छा, म्हणजे आपण जे ऐकलंय ते कन्फर्म करायचं.
बरोबर. यामुळे गैरसमज टळतात आणि समोरच्याला वाटतं की त्यांचं म्हणणं गांभीर्याने घेतलं जात आहे.
आणि ऐकून घेण्याच्या या मुद्द्याला कृतीची जोडही तितकीच महत्वाची आहे, नाही का? जसं की शारीरिक सीमांचा आदर करणं.
हो.
तुम्ही जे सीमांचा आदर म्हणालात, ते माझ्या मैत्रिणीच्या बाबतीत अगदी तसंच झालं. त्या माणसाचा हेतू वाईट नसला तरी त्याचा स्पर्श तिच्या सीमेचा उल्लंघन करणारा होता.
नक्कीच, कारण संमती हा आदराचा मूळ गाभा आहे. द होपलाईनमधील सल्ला हेच अधोरेखित करतो की कधीही लैंगिक दबाव टाकू नका आणि समोरच्या व्यक्तीच्या नाहीचा पूर्ण आदर करा. लेखात ब्रिटनी नावाच्या मुलीचं एक वाक्य खूप महत्वाचं आहे. ती म्हणते, जेव्हा मी नाही म्हणते आणि ते मागे हटतात, तेव्हा मला कळतं की ते माझा आदर करतात. हा आदर शब्दांपेक्षा कृतीतून जास्त व्यक्त होतो. नाही ऐकण्याची आणि स्वीकारण्याची क्षमता हे आदराच्या कौशल्याचे एक मोठं लक्षण आहे.
हे खूप महत्वाचं आहे, कारण अनेकदा नाही म्हणण्यापर्यंत वेळच येत नाही. त्याआधीच अशा छोट्या छोट्या गोष्टी घडतात ज्या अस्वस्थ करतात.
हो.
ज्याला तुम्ही सूक्ष्म आक्रमकता म्हणालात, बरोबर? तर मग ह्या आदराच्या कौशल्यातील चुका म्हणजे नेमकं काय?
बरोबर पकडलं. मॅशिबलच्या लेखानुसार सूक्ष्म आक्रमकता म्हणजे अशी सूक्ष्म, अनेकदा नकळतपणे केलेली टिप्पणी किंवा कृती जी वरवर निरुपद्रवी वाटते, पण तिचा मूळ संदेश अपमानजनक किंवा शत्रुत्वपूर्ण असतो आणि याचा एकत्रित परिणाम तो खूप गंभीर असू शकतो.
पण नसते.
या सततच्या सूक्ष्म हल्ल्यांमुळे चिंता, नैराश्य येऊ शकतं, कारण व्यक्तीला सतत स्वतःच्या अनुभवांवर आणि भावनांवर शंका घ्यायला भाग पाडलं जातं.
याची काही उदाहरणं आहेत का आपल्या स्रोतांमध्ये? म्हणजे हे जास्त स्पष्ट होईल.
हो, खूप चांगली उदाहरणं आहेत. पहिलं आणि सर्वात सामान्य उदाहरण आहे व्यावसायिक क्षमतेवर शंका घेण्याचं.
हो, मॅशेबलच्या लेखात ख्रिश्चन एफ नोनेस या कृष्णवर्णीय महिलेचं उदाहरण आहे. तिचं नाव पुरुषांसारखं असल्याने तिला एका मुलाखतीसाठी बोलवण्यात आलं. पण तिथे गेल्यावर तिला जाणवलं की तिची खूप जास्त चौकशी केली जात होती, तिच्या पात्रतेवर सतत शंका घेतली जात होती आणि शेवटी तिला त्या पदाऐवजी एका खालच्या पदाची नोकरी देऊ केली गेली.
आणि सतत स्वतःला सिद्ध करण्याच्या या दबावामुळे काय म्हणतात त्याला, इम्पोस्टर सिंड्रोम, म्हणजे आपण या कामासाठी पात्र नाही अशी भावना निर्माण होऊ शकते.
खरंय.
हेच आपल्याला बैठकांमध्येही घडताना दिसतं. जेव्हा एखादी स्त्री एखादी कल्पना मांडते, तेव्हा तिच्याकडे दुर्लक्ष केलं जातं.
हो हो
पण काही वेळानं जेव्हा एखादा पुरुष तीच कल्पना वेगळ्या शब्दांत मांडतो, तेव्हा त्याचं कौतुक होतं आणि त्याला त्याचं श्रेय दिलं जातं. याला स्त्रियांना शांत करण्याचा प्रयत्न असं म्हटलं आहे.
बापरे.
ही एक सूक्ष्म आक्रमकता आहे, जी तिच्या बुद्धिमत्तेवर आणि योगदानावर प्रश्नचिन्ह निर्माण करते.
हे तर खूप वेळा घडतं. आणि दुसरं उदाहरण तर याहूनही जास्त सामान्य आहे, स्त्रियांना पारंपरिक लिंग भूमिकेत अडकवणे.
हो, लेखातील किम चर्चेस यांच्या अनुभवाप्रमाणे त्यांना अनेकदा अनोळखी पुरुष "जरा हसा" असं सांगतात. हे पुरुषांना कधीच ऐकावे लागत नाही.
कधीच नाही.
जणू काही स्त्रियांचं काम कायम प्रसन्न आणि इतरांना आनंद देणारं दिसणं आहे. किंवा ऑफिसच्या बैठकीत केवळ स्त्री असल्यामुळे कॉफी बनवण्याची किंवा नोट्स काढण्याची अपेक्षा करणे. याचा थेट संबंध कपल्स थेरपी इंकच्या लेखातील भावनिक श्रम या संकल्पनेशी आहे.
भावनिक श्रम ही संकल्पना थोडी समजावून सांगाल का?
भावनिक श्रम म्हणजे इतरांच्या भावना आणि गरजा सांभाळण्याचे अदृश्य, न मोजले जाणारे काम, जे परंपरेने स्त्रियांच्या वाट्याला येतं.
अदृश्य काम?
हो, स्त्रिया घरातील भावनिक थर्मोस्टॅट आहेत, म्हणजे घरातील वातावरण सांभाळण्याची जबाबदारी त्यांचीच आहे किंवा त्या नैसर्गिकरित्या काळजीवाहू आहेत या धारणेतून हे घडतं. ही अपेक्षाच एक प्रकारची सूक्ष्म आक्रमकता आहे.
अगदी खरंय. म्हणजे घरात कुणाचा मूड खराब असेल तर तो ठीक करण्याची जबाबदारी आपोआप घरातील स्त्रीवर येते.
बरोबर.
किंवा ऑफिसमध्ये दोन सहकाऱ्यांमध्ये वाद झाला तर मध्यस्थी करायला स्त्रीलाच पुढे केले जातं. हेच ते भावनिक श्रम नाही का?
तंतोतंत. आणि तिसरं आणि कदाचित सर्वात धोकादायक उदाहरण म्हणजे गॅसलाइटिंग, म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या अनुभवालाच नाकारणे. जेव्हा एखादी स्त्री अशा सूक्ष्म आक्रमकतेबद्दल बोलते, तेव्हा तिला अनेकदा "असं काही घडलंच नाही" किंवा "ही एवढी मोठी गोष्ट नाही, तू उगाच जास्त विचार करतेयस" असं ऐकवलं जातं.
पण अनेकदा लोक म्हणतात की आजकाल लोक खूपच सेन्सिटिव्ह झाले आहेत किंवा प्रत्येक गोष्टीचा बाऊ करण्याची सवय झाली आहे.
हम्म हम्म
या सूक्ष्म आक्रमकतेच्या संकल्पनेवर होणाऱ्या या टीकेबद्दल स्रोतांमध्ये काही म्हटलं आहे का?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. मॅशेबलचा लेख अप्रत्यक्षपणे यावर भाष्य करतो. जेव्हा आपण एखाद्याच्या अनुभवाला अतिसंवेदनशील म्हणून नाकारतो, तेव्हा आपण नकळतपणे गॅसलाइटिंग करत असतो. कारण आपण त्यांच्या वास्तवाला नाकारत असतो. भावनिक श्रमावरील लेखात याचे खूप समर्पक उदाहरण आहे. जेव्हा मेरी तिच्या पतीला पियरला सांगते की ती खूप ओझ्याखाली आहे, तेव्हा तो बचावात्मक पवित्र्यात जातो आणि म्हणतो, "मी आठवड्यातून 60 तास काम करतो, तुला अजून काय हवंय?"
अरे देवा.
यामुळे मेरीला वाटतं की तिचा त्रास ही एक तक्रार आहे, तिची एक नैसर्गिक भावना नाही. बरोबर. यामुळे व्यक्तीला स्वतःच्या अनुभवावरच शंका येऊ लागते. ही एक खूप दमवणारी गोष्ट आहे, स्वतःच्याच वास्तवावर शंका घ्यायला लागणं.
खरंय.
खरा आदर म्हणजे समोरच्या व्यक्तीचा अनुभव जसा आहे तसा स्वीकारणे, त्याला नाकारणे किंवा कमी लेखणे नाही. हाच सेन्सिटिव्ह असल्याच्या टीकेमागचा धोका आहे.
आणि हे ओळखायलाही खूप अवघड असतं. तर आपण सक्रिय आदराच्या कृतींबद्दल बोललो आणि सूक्ष्म आक्रमकतेसारख्या चुकांबद्दलही बोललो, पण ह्या सगळ्या वैयक्तिक गोष्टी पोकळीत घडत नाहीत, नाही का?
नाही.
या वैयक्तिक अनुभवांच्या मागे काहीतरी मोठं दडलेलं आहे असं वाटतं.
अगदी बरोबर. आणि इथेच UN विमेनचा अहवाल आपल्याला सामाजिक नियम म्हणजे समाजातील अलिखित नियमांबद्दल सांगतो.
सामाजिक नियम?
हो. ही सगळी सूक्ष्म आक्रमकता अशाच भेदभावात्मक लिंगनियमांची लक्षणे आहेत. हा अहवाल सांगतो की हे नियम फक्त लोकांच्या मनात नसतात, तर ते आपल्या कायद्यांमध्ये, कामाच्या ठिकाणी, आपल्या संस्थांमध्ये, अगदी आपल्या कौटुंबिक रचनेतही खोलवर रुजलेले असतात.
वेगळ्या सांस्कृतिक पार्श्वभूमीतून आलो आहे, जिथे स्त्रिया आणि पुरुषांमध्ये जास्त संवाद होत नाही, तर मी माझ्या महिला सहकाऱ्यांशी व्यावसायिकरित्या कसं वागायला हवं?
हं, हं.
त्याला मिळालेले सल्ले खूप वेगवेगळे आहेत. कोणी म्हणतं पुरुषांसारखेच वागा, तर कोणी म्हणतं एक सज्जन व्यक्ती म्हणून वागा, त्यांच्यासाठी दार उघडा वगैरे.
यातून हेच दिसून येतं की लोक या अलिखित नियमांना कसं हाताळत आहेत आणि याबद्दल समाजात किती गोंधळ आहे.
बरोबर.
प्रत्येकाची आदराची कल्पना वेगवेगळी आहे.
पण सज्जन व्यक्ती म्हणून वागा या सल्ल्यात एक धोका नाही का, की तुम्ही पुन्हा स्त्रियांना वेगळी, संरक्षित वागणूक देत आहात आणि त्यांना समान सहकारी मानण्याऐवजी काहीतरी वेगळं समजत आहात.
अगदी. उत्तम मुद्दा. हाच यातील विरोधाभास आहे. अशा वागणुकीमागे हेतू चांगला असू शकतो, पण परिणामी तुम्ही पुन्हा त्याच लिंगभेदाला खतपाणी घालता. म्हणूनच त्या चर्चेतील एक सल्ला मला सर्वोत्तम वाटला. तो होता की तुम्ही तुमच्या बॉसला जसा उच्च व्यावसायिक आदर देता, तसाच आदर तुमच्या प्रत्येक सहकाऱ्याला द्या, मग तो पुरुष असो वा स्त्री.
म्हणजे सर्वांसाठी एक समान आणि उच्च दर्जा निर्माण करणे हा वैयक्तिक पातळीवर नियम बदलण्याचा एक सोपा मार्ग आहे.
अगदी. आणि मोठ्या पातळीवर UNच्या अहवालानुसार बदल हळू होतो आणि त्याला विरोधही होऊ शकतो.
हो, हे तर आहेच.
पण जेव्हा आपण अशा वैयक्तिक वागणुकीतून आणि कायद्यासारख्या व्यवस्थांमध्ये बदल करून या जुन्या नियमांना आव्हान देतो, तेव्हाच खरा बदल घडतो. म्हणजे वैयक्तिक कृती आणि सामाजिक बदल हे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत. माझी प्रत्येक कृती, मग ती कितीही छोटी असो, कोणत्या तरी मोठ्या सामाजिक नियमाला दुजोरा देत असते किंवा त्याला आव्हान देत असते.
तर आपण एका बारमधील पाठीवरच्या हातापासून ते लैंगिक समानतेच्या जागतिक चळवळीपर्यंतचा एक मोठा प्रवास केला. या सगळ्या चर्चेतून हे स्पष्ट होतं की स्त्रियांना आदर देणं ही एक वरवरची गोष्ट नाहीये.
थोडक्यात सांगायचं तर ह्या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की खरा आदर निष्क्रिय नसतो. तो एक सक्रिय, जाणीवपूर्वक केलेला सराव आहे, एक कौशल्य आहे.
यात सक्रियपणे ऐकणं, सीमांचा आदर करणं आणि ज्या सूक्ष्म पूर्वग्रहांमुळे सूक्ष्म आक्रमकतेला खतपाणी मिळतं त्याबद्दल स्वतःमध्ये जागरूक राहणं यांचा समावेश आहे.
बरोबर. हे केवळ काय करू नये याबद्दल नाही, तर आदर दाखवण्यासाठी मी काय करू शकेन याबद्दल आहे.
बरोबर. हे माझा कोणाला त्रास देण्याचा हेतू नव्हता या भूमिकेपासून पुढे जाऊन मी एक आदरपूर्वक आणि समानतेचे वातावरण निर्माण करण्यासाठी सक्रियपणे काय करू शकेन हा विचार करण्याबद्दल आहे.
हो, कारण शेवटी हेतू महत्वाचा असला तरी त्याचा होणारा परिणाम अधिक महत्वाचा असतो.
आणि याच विचाराने आपण आजची चर्चा संपवूया. आपल्या स्रोतांमध्ये भावनिक श्रमाच्या अदृश्य स्वरूपावर चर्चा झाली. हे असं काम आहे जे केलं जातं पण क्वचितच पाहिलं किंवा स्वीकारलं जातं. ते श्रोत्यांसाठी आजचा विचार हा आहे की या आठवड्यात तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी केलेले असे कोणते अदृश्य काम पाहिले आहे? मग ते ऑफिसमधील एखाद्या मोठ्या प्रोजेक्टचं बॅकग्राऊंड प्लॅनिंग असो
किंवा घरातल्यांच्या गरजा न सांगता ओळखणं असो.
किंवा कोणाला तरी फक्त ऐकून घेऊन भावनिक आधार देणं असो. फक्त त्या कामाची दखल घेणे आणि शक्य झाल्यास त्यासाठी आभार मानणे हे त्या कामाचे ओझे समान वाटून घेण्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं पाऊल ठरू शकते.